उमदी येथील आश्रमशाळेतील 154 विद्यार्थ्यांना रविवारी जेवणातून विषबाधा झाली असून सर्व विद्यार्थ्यांना जत ग्रामीण रुग्णालय, कवठेमहांकाळ, माडग्याळ, मिरजेतील वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. उमदी येथील समता अनुदानित आश्रमशाळेतील 154 विद्यार्थ्यांना एका कार्यक्रमातील जेवणातून रविवारी रात्री उशिरा विषबाधा झाल्याची माहिती समोर आली आहे. एकूण 154 रुग्णांपैकी miraj शासकीय रुग्णालयात 26 विद्यार्थी, जत ग्रामीण रुग्णालयात 57 रुग्ण, कवठेमहांकाळ उपजिल्हा रुग्णालयात 41 विद्यार्थी, माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात 20 विद्यार्थी आणि आश्रमशाळेत 10 विद्यार्थी असे 154 विद्यार्थ्यांच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती jilha आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप माने यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेची गंभीर दखल jilha प्रशासनाने घेतली असून जिल्हाधिकाऱ्यांनी समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्तांना सदर घटनेची संपूर्ण चौकशी करून 24 तासाच्या आत अहवाल सादर करण्याच्या आणि दोषींवर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. याबाबत घटनास्थळावरून माहिती अशी मिळाली आहे की sangli जिल्ह्यातील जत शहरापासून उमदी हे गाव 60 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणी समता या नावाने आश्रमशाळा आहे. या आश्रमशाळेत सध्या 150 ते 200 विद्यार्थी आहेत. गरीब परिस्थिती असल्याने या शाळेत विद्यार्थ्यांची संख्या जास्त आहे. रविवारी उमदी गावात एका कुटुंबाचा कार्यक्रम होता. सदर कार्यक्रम झाल्यानंतर रात्री शिल्लक जेवण हे समता आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना देण्यात आलं होतं. सदरचं जेवण रात्री विद्यार्थ्यांनी जेवले. काही वेळातच विद्यार्थ्यांना उलट्या आणि डोकेदुखीचा त्रास जाणवू लागला. याची माहिती मिळताच आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी धाव घेतली. मिळेल त्या गाडीतून विद्यार्थ्यांना ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. ज्या विद्यार्थ्यांना अधिक त्रास जाणवू लागला त्यांना जत ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. जेवणातील बासुंदी खाल्ल्याने या विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याचे घटनास्थळी बोललं जात होतं. सदर आश्रमशाळेतील मुलांचं वय 5 वर्षापासून ते 15 वर्षांच्या आतील आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस, ग्रामीण रुग्णालयातील अधिकाऱ्यांनी धाव घेतली. या घटनेनं संपूर्ण जत तालुक्यात खळबळ उडाली. दरम्यान माडग्याळ, जत व miraj या तिन्ही ठिकाणी डॉक्टरांना तात्काळ आणि सर्वोत्तम उपचार करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या असून विद्यार्थ्यांच्या उपचारात कोणतीही उणीव ठेवू नये अशा सूचना त्यांनी मेडिकल कॉलेजची यंत्रणा आणि jilha शल्य चिकित्सक यांना दिल्या आहेत. तसेच jilhadhikari यांनी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांना सदर घटनेची संपूर्ण चौकशी करून 24 तासाच्या आत अहवाल सादर करण्याच्या व दोषींवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत.